Puneloksabha निवडणुकीमध्ये आता तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. खरं तर ही लढत तिरंगी होणार हे आधीच डिक्लेअर होतं, मात्र कोणत्या पक्षाचा झेंडा लागणार हे कदाचित थोडंसं डिक्लेअर झालेलं नव्हतं. माझ्याबरोबर वसंत तात्या मोरे आहेत. तात्या, वंचितकडून उमेदवारी मिळाली आहे, पहिलं तर भावना काय आहेत सध्या?
मी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर, सुजाता आंबेडकर साहेबांचं मनापासून आभार मानेल की त्यांनी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला ही उमेदवारी वंचित बहुजन आघाडीची पुणे शहरातली दिली आणि ही उमेदवारी देत असताना त्यांनी मला या शहरामधल्या माझी जी तडप होती त्यांना सांगण्याची विकास कामांच्या संदर्भामध्ये, ती त्यांनी पाहून मला त्याच ठिकाणी बोलले होते की तात्या आता बोलायचं का प्रेसला, परंतु मी 2 दिवस साहेबांकडनं मागून घेतले आणि 2 दिवसाच्या कालावधीमध्ये आज त्यांनी मला उमेदवारी जाहीर केली.
तात्या, तुम्ही जो फोटो टाकला होतात की पुण्याच्या हिताची दिशा, ती कदाचित महाविकास आघाडीतल्या पक्षांना कळली नाही, ती प्रकाश आंबेडकरांना कळली असं म्हणताय.
100% ती दिशा प्रकाश आंबेडकर साहेबांना कळाली आणि त्यांच्याबरोबर जी माझी प्रदीर्घ चर्चा 1 तासाची चर्चा झाली आणि चर्चेनंतरनं मी ज्या राजगृहामध्ये फिरलो की मला वाटतं की मी इतर ठिकाणी कुठे AC रूममध्ये बसलो होतो, कुठे AC हॉलमध्ये बसलो होतो, कुठं मी मैदानात फिरत होतो, परंतु मी ज्यावेळेस त्या राजगृहामध्ये माझी 1 तास चर्चा झाली त्यावेळेस नंतरनं मला बाळासाहेबांची मीटिंग झाल्यानंतरनं मला जे राजगृह फिरून दाखवण्यात आलं ते राजगृह फिरल्यानंतरनं मला मी शॉक झालो की अरे इथं तर विकास 100 वर्षापूर्वी आहे, असं नाही आहे की इथं काय विकास नव्हता किंवा काय. म्हणजे जे चित्र म्हणजे नुसतंच शहरातले रस्ते चांगले झाले, शहरामध्ये लाईटी लागल्या, शहरामध्ये पूल झाले म्हणजे विकास नाही आहे. 100 वर्षापूर्वी ज्या राजगृहामध्ये विकासाचा पाया रचला गेला होता त्या ठिकाणी मी 1 तास ज्या ठिकाणी संविधान या देशाचं लिहिलं गेलं त्या ठिकाणी मला 1 तास बसायला मिळालं, 1 तास चर्चा करायला मिळाली आणि मला वाटते की तो राजगृहाचा मार्ग मला आवडला आणि मी त्याच दिवशी 2 दिवसानंतर ना आज ठीक आहे म्हटलं, साहेब तुम्ही जे सांगताल ते धोरण आणि तुम्ही सांगताल त्या पुणे शहराला तोरण 100% असेल. आणि मी ते मला वाटतं की वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्याच्या जोरावरती की त्यांचा उमेदवार म्हणून मी या शहरामध्ये 100% चांगलं काम करेल.
तात्या, थोडक्यात जर तुम्हाला विचारलं की कोणत्या मुद्द्यांवरती यंदाची निवडणूक लढवली जाईल तर विकासाचे मुद्दे काय तुमचे?
मुद्दे बदललेत कुठले या शहरामध्ये? 15 वर्ष मी या सभागृहामध्ये नगरसेवक म्हणून काम करतोय. या शहरामध्ये मागच्या 15 वर्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आहे, 5 वर्ष भारतीय जनता पार्टीची सत्ता होती. या 20 वर्षामध्ये या शहरातला कुठला प्रश्न मार्गी लागला आहे? कुठं इथं पाणी प्रश्न सुटला आहे, कुठं वाहतुकीचा प्रश्न? उलट हे सगळे प्रश्न जटिल होत गेलेत, हे प्रश्न वाढलेत, शहरं भकास झालीत. शहरामध्ये ज्या पद्धतीने बिल्डिंगला परमिशन्स दिल्या गेल्या, ज्या पद्धतीमध्ये शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम परवानग्या दिल्या, त्या शहरामध्ये देशातलं राज्यातलं सगळ्यात मोठी महानगरपालिका म्हणून जाहीर झाली. परंतु एवढी मोठी महानगरपालिका जाहीर होत असताना या शहरामध्ये या शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी एकाही धरणाचा वापर कधी झालेला नाही. मला वाटतं की या शहरामध्ये जर बांधकाम नियंत्रण करण्यासाठी जर सिटी इंजिनियर असेल तर या शहरामध्ये ट्रॅफिक डेव्हलपमेंट करण्याकरता ट्रॅफिक इंजिनियर का नाही आहे? या शहरामधले पाण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी वॉटर इंजिनियर का नाही आहे? या शहरातला कचऱ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कचऱ्याचा इंजिनियर का नाही आहे? फक्त नुसतंच बांधकामाचा इंजिनियर असून चालणार नाही ना, त्या त्या भागातले जे निष्णात लोक आहेत ती या शहराच्या महानगरपालिकेवरती नियमावी लागतील. तर नाहीतर आज आपल्या महानगरपालिकेमध्ये 15 वर्षात बघतोय की ज्याला
काय नाही साहेब, सकाळी फोन केला होता, म्हटलं तुमचे आशीर्वाद घेऊन निघालो. आज इथं आता पुणे स्टेशनला आहे. सकाळी मार्केट यार्डमध्ये.
तात्या, तुम्ही निवडणुकीचं तिकीट डिक्लेअर झालेलं आहे, मात्र वारंवार अशा प्रकारे विरोधकांकडून बोललं जात आहे की तात्या हे केवळ कात्रजपुरते मर्यादित आहेत.
तात्या राज्यात आहेत, सांधा ते बांधा तात्याची प्रसिद्धी आहे, हे सांगायची गरज नाही. जी लोकं पेल्यामध्ये आहेत ना तीच लोकं बोलतात. आज या पुणे शहरामध्ये 8.5 लाख फॉलोअर्स मला राज्यामध्ये देशामध्ये आहेत, त्यातले 1,55,000 फॉलोअर्स या पुणे शहरामधले आहेत. त्यामुळे त्यांनी तात्या कात्रजपुरते मर्यादित नाहीत, तात्या पुणेकरांच्या हृदयात आहेत. ते 4 तारखेला मतपेटीतनं तुम्हाला दिसेल.
तात्या, एक शेवटचा प्रश्न आहे की भाजपकडून किंवा इतर पक्षांकडून वारंवार असं बोललं जातं की वंचित ही भाजपचीच बी टीम आहे. आता तुम्ही इथे उभं राहिल्यामुळे आता असंही बोललं जात आहे की तुम्ही कुठेतरी काँग्रेस आणि महाविकास आघाडीची मतं खाल, ज्याचा परिणाम होऊन भाजपला थोडासा फायदा होईल असंही बोललं जात आहे. तात्या, यावर काय वाटतंय?
जी लोकं या अशा प्रकारे प्रश्न विचारतात ना त्यांच्या आकल्याचे दिवाळी निघालेले की 2019 साली ज्या पक्षाची फक्त एक महिना अगोदर लोकसभेच्या एक महिना अगोदर ज्या पक्षाची निर्मिती झाली तो पक्ष जर असा ॲनालिसिस ही लोकं करत असतील की वंचित बहुजन आघाडी ह्याची मतं खाती त्याची मतं खाती, म्हणजे तुम्ही त्या लोकांच्या बुद्धीचं दिवाळीच निघाले ना की जर एक महिना अगोदर स्थापन झालेला पक्ष जर लोकांची मतं खात असेल मग त्या पक्षाचा उमेदवार अतिशय चांगले प्रतीचा उमेदवार जर त्या पक्षाचा आला मग त्या पक्षाची लोकं त्या पक्षाचा खासदार होण्यासाठी, त्या पक्षाचा आमदार होण्यासाठी, त्या पक्षाचा नगरसेवक होण्यासाठी का प्रयत्न करणार नाहीत? ते करतील ना. आणि मला वाटतं की माझ्या माध्यमातून सर्वेसर्वा प्रकाशजी आंबेडकरांनी आज मला जी निवड केली आहे माझी, सुजात आंबेडकरांसारखं युवा नेतृत्व जर मला म्हटलं की माझी 2 मतं आहेत, मी खरंच स्वतःला भाग्यवान समजेन की मला तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला मला 2 मते देता येतील. म्हणजे याच्यामध्ये तो माझा कार्याचा केलेला आंबेडकरांनी केलेला गौरव आहे आणि मला वाटतं पुणेकरसुद्धा हा माझ्या कामाचा 100% गौरव करतील. आणि ज्यांना कोणाला वाटत असेल वसंत मोरे कुणाची मतं खातो काय करतोय, 4 तारखेला वसंत मोरे एका बाजूने खासदार गपचूप निघून जाईन तेव्हा त्यांना कळेल की वसंत मोरे कुणाची मतं घातली ते.
नक्कीच माझ्याबरोबर वसंत तात्या मोरे होते. तात्यांनी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणून प्रचाराचा नारळ फोडलेला आहे आणि आजपासून प्रचार चालू केलेला आहे. येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला ही जी तिरंगी लढत आहे ती होताना पाहायला मिळणार आहे. तिन्ही उमेदवारांचे प्रचार चालू झालेले आहेत, त्यामुळे यंदाची ही पुण्याची लोकसभा निवडणूक जी आहे ती अतिशय चुरशीची होणार आहे, यात काहीच वाद नाही. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.